नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे मुंबई आउटलुक. तातडीने व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून तयारी सुरू झालेली आहे. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, जागा वाटप अद्यापही रखडलं असलं तरी मात्र काही उमेदवारांची घोषणा दोन्हीही आघाड्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यापूर्वीच भारतीय जनता पार्टीच्या वतीने 24 उमेदवारांची राज्यातील यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने 17 नावांची यादी जाहीर करण्यात आली होती आणि आतापर्यंत काँग्रेसने राज्यातील 12 उमेदवारांची नावे जाहीर केली आहे. त्यातच राज्यातील शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज 8 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांच्या यादीमध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री eknath shinde यांचा मुलगा विद्यमान खासदार डॉक्टर shrikant shinde यांचं नाव नसल्यामुळं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. shrikant shinde यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघावर यापूर्वीच भाजपच्या वतीने दावा करण्यात आला होता. त्या ठिकाणी अनेकदा shrikant shinde विरुद्ध भाजप हा संघर्ष देखील पाहायला मिळाला होता. खुद्द shrikant shinde यांनी राजीनामा देण्याची देखील तयारी दाखवली होती. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यानंतर स्थानिक आमदार आणि राज्याचे मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात एका कार्यक्रमादरम्यान संगमत एक बैठक घेऊन हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्यानंतर देखील अनेकदा shrikant shinde यांचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी भाजपच्या वतीने सातत्याने दावा करण्यात येत होता. त्यामुळंच shrikant shinde यांचा 8 उमेदवारांच्या यादीमध्ये नाव नसल्यामुळं पुन्हा एकदा हा मतदारसंघ भाजपला जाणार का या चर्चा सुरू झालेल्या आहे. प्रामुख्याने शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या 8 उमेदवारांपैकी मावळमध्ये श्रीरंग बरगे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारे लोकसभा शिंदे गट शिवसेनेतून बाहेर पडला होता त्यावेळी 12 ते 13 खासदार हे शिवसेना शिंदे गटासोबत आले होते आणि त्यातीलच ह्या मावळ लोकसभा मतदारसंघातले जे विद्यमान खासदार आहे श्रीरंग बरगे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. दुसरा मतदारसंघ आहे रामटेक. रामटेकमध्ये राजीव पूर्वे जे काँग्रेसचे आमदार होते आणि त्यांना काही दिवसापूर्वीच शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काँग्रेस आणि शिंदे गट यांच्यात आमनेसामना आणि यांच्यात टक्कर होण्याची शक्यता आहे. मात्र ह्याच मतदारसंघामधून रश्मी बर्वे जे काँग्रेसचे ज्या उमेदवार आहे यांचा जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी कुठेतरी धोक्यात आलेली आहे आणि हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे.
तिसरा मतदारसंघ आहे हातकणंगले. हातकणंगलेमधून धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. धैर्यशील माने यांच्या विरोधात स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी हे उभे राहणार आहे. मात्र त्यांना महाविकास आघाडीचा सपोर्ट असणार आहे. ही देखील लढत एक महत्त्वाची असणार आहे, कारण की धैर्यशील माने आणि राजू शेट्टी हे गुरु शिष्याची एक जोडी सर्व राज्यामध्ये परिचित आहे. त्यामुळे हा मतदारसंघात देखील जी लढत होणार आहे ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. चौथा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. पक्षामध्ये ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेस शिंदे गटासोबत जे गेलेले जे खासदार होते त्यापैकी एक संजय मंडलिक होते. आता ह्या मतदारसंघामध्ये राजेशू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यात ही लढत होणार आहे. महाविकास आघाडीने यापूर्वीच काँग्रेसच्या माध्यमातून राजेशू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली होती. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोलीमध्ये हेमंत पाटील हे देखील शिंदेसोबत बंडाच्या वेळेस सोबत आले होते आणि त्यांना या ठिकाणून उमेदवारी देण्यात आलेली आहे. यापूर्वीच या मतदारसंघात ठाकरे गटाच्या वतीने उमेदवार जाहीर करण्यात आले होते. अष्टीकर त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळं हा देखील शिंदे विरुद्ध ठाकरे हा सामना रंगण्याची शक्यता आहे. बुलढाण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आजच प्रतापराव जाधव यांच्या विरोधात शिंदे गटातील जे आमदार आहे संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यानंतर कुठेतरी संजय गायकवाड हे बंड करणार का अशी चर्चा होती. त्यांना मुख्यमंत्री eknath shinde यांना देखील विनंती केली होती की तुम्ही मला या ठिकाणाहून उमेदवारी द्यावा आणि मला एबी फॉर्म देण्यात यावा. मात्र आता प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं आता पाहावं लागणार आहे की संजय गायकवाड हे आपला उमेदवारी अर्ज मागं घेतात की नाही घेत. सातवा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि पाचवा आहे दक्षिण मध्य मुंबई. या ठिकाणी राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राहुल शेवाळे हे ठाकरे गटाचे शिवसेनेमध्ये फूट पडण्यापूर्वी ठाकरे गटाचे अतिशय जवळचे नेते म्हणून ओळखले जात होते. मुंबई महानगरपालिकेत त्यांना नगरसेवक म्हणून आणि त्यानंतर विविध समित्यांवर त्यांना अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. मात्र 2019मध्ये निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर ज्यावेळेस शिवसेनेमध्ये जे बंड झालं त्यानंतर राहुल शेवाळे हे शिवसेना शिंदे गटासोबत गेले आणि आता त्यांना पुन्हा eknath shinde यांच्याकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे एकंदरीत हे 8 उमेदवार आहे जे आज पहिल्या यादीमध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार शिंदे महायुतीमध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपला मिळणार आहे, तर 13 ते 15 जागा ह्या शिंदे गटाला मिळणार आहे, तर 5 ते 6 जागा ह्या अजित पवार गटाला मिळणार आहे. मात्र त्यापैकी 8 उमेदवारांची यादी आज eknath shinde यांच्या पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये प्रामुख्याने eknath shinde यांच्या मुलाचं नाव नसल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत.